आज 51 पासून सुरू करूया. प्रश्न क्रमांक 51. प्रश्न 51, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले होते? प्रश्न एकदा पुन्हा वाचते. प्रश्न क्रमांक 51, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र सार्वजनिक काका यांनी घेतले होते. प्रश्न क्रमांक 52 बघूया. प्रश्न क्रमांक 52, मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक नवाब सलीमुल्ला हे होते. प्रश्न क्रमांक 53, पेशवा नानासाहेब यांचा सेनापती याने 1857च्या उठाव्यात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. प्रश्न एकदा पुन्हा वाचते. पेशवा नानासाहेब यांचा सेनापती याने 1857च्या उठाव्यात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तात्या टोपे यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली होती. प्रश्न क्रमांक 54, कोणता आद्य क्रांतिकारक म्हणून संबोधले जाते? प्रश्न एकदा पुन्हा वाचते. कोणाला आद्य क्रांतिकारक म्हणून संबोधले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक 55 बघूया. प्रश्न क्रमांक 55, अशोकाच्या कोणत्या स्तंभावरून भारताचे राष्ट्रचिन्ह घेण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सारनाथ येथील अशोकाच्या स्तंभावरून भारताचे राष्ट्रचिन्ह घेण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 56 बघूया. प्रश्न क्रमांक 56, महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोणाला म्हणतात? आपल्याला इथे आद्य कीर्तनकार सांगायचे आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार हे संत नामदेव यांना म्हणतात. प्रश्न क्रमांक 57 बघूया. प्रश्न क्रमांक 57, भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी हे होते. प्रश्न क्रमांक 58 बघूया.
प्रश्न क्रमांक 58, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? प्रश्न एकदा पुन्हा वाचते. 58 प्रश्न, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिला आहे. प्रश्न क्रमांक 59, गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह 1917 या साली केला होता. प्रश्न क्रमांक 60 बघूया. प्रश्न क्रमांक 60, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात विकसित झाली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हडप्पा संस्कृती ही सिंधू नदीच्या खोऱ्यात विकसित झाली. प्रश्न क्रमांक 61 बघूया. प्रश्न क्रमांक 61, रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी केला होता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळे सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक 62 बघूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या कोणत्या राज्यातून घटना समितीवर निवडले गेले होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, एकदा पुन्हा प्रश्न वाचते. प्रश्न क्रमांक 62, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या कोणत्या राज्यातून घटना समितीवर निवडले गेले होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल या राज्यातून घटना समितीवर निवडले गेले होते. प्रश्न क्रमांक 63 बघूया. जिजाऊ राजमाता यांचे जन्मस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बुलढाणा या जिल्ह्यात जिजाऊ राजमाता यांचे जन्मस्थान आहे. प्रश्न क्रमांक 64, लाल बहादूर शास्त्री यांची समाधी स्थळास काय म्हणतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधी स्थळात विजय घाट असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 65 बघूया. अटलांटिक महासागर पार करून भारताकडे जाण्याचा प्रयत्न करताना अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, प्रश्न एकदा पुन्हा वाचते. प्रश्न क्रमांक 65, अटलांटिक महासागर पार करून भारताकडे जाण्याचा प्रयत्न करताना अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कोलंबस यांनी लावला होता.
प्रश्न क्रमांक 66 बघूया. प्रश्न क्रमांक 66, 1681च्या कायद्यानुसार भारतातील कोठे उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुंबई, मद्रास, कोलकाता येथे उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 67 बघूया. भारतात 1953 साली भाषावार राज्य पुनर्रचना आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आले होते. प्रश्न एकदा पुन्हा वाचते मी. प्रश्न क्रमांक 67, भारतात 1953 साली भाषावार राज्य पुनर्रचना आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 68 बोलते. प्रश्न क्रमांक 68, बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म कधी झाला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 साली झाला होता. प्रश्न क्रमांक 69, श्री विनायक दामोदर सावरकर यांना रत्नागिरीला कधी कैद केले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे श्री विनायक दामोदर सावरकर यांना रत्नागिरीला 1920 नंतर कैद केले होते. प्रश्न क्रमांक 70, शेवटचा प्रश्न आहे. बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणत्या पुढाकाराने झाली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुढाकाराने झाली होती. प्रश्न एकदा पुन्हा वाचते. प्रश्न क्रमांक 70 शेवटचा प्रश्न आहे. बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणत्या पुढाकाराने झाली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुढाकाराने झाली होती. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण 71 पासून प्रश्न उत्तरे सुरू करूया.